नेवासाफाटा येथील मुक्तापूर रस्त्यावर असलेल्या आत्मदीप मेडिकल फाउंडेशन संचलित आत्मदीप मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आयुष्मान भारत व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेसह नवीन डायलिसिस युनिटचे लोकार्पण देवगड संस्थानचे प्रमुख राष्ट्रीय संत महंत श्री भास्कर गिरीजी महाराज व आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते करण्यात आले. आत्मदीप मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या प्रांगणात झालेल्या लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी अहिल्यानगर येथील साईदीप सह्याद्री हॉस्पिटलचे chairman doctor S S Deepak कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, नागेबाबा पतसंस्था संत संस्थापक कडूभाऊ काळे, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रमुख उद्योजक प्रभाकरराव शिंदे, ज्ञानेश्वरचे संचालक काशीनाथ अण्णा नवले, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे, युवा नेते सचिन देसरडा, प्रतापदादा चिंदे, डॉक्टर वैभव शेटे, योजनेचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर वसीम शेख, जिल्हा समन्वयक डॉक्टर रोहित कारंडे, मुकिंदपूरचे सरपंच सतीशदादा निपुंगे, बाळकृष्ण महाराज कानडे, आत्मदीप मेडिकल फाउंडेशन श्वास फार्माचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अविनाश काळे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी आत्मदीप मेडिकल फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश काळे यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. गुरुवर्य श्री भास्करगिरी बाबांचे आशीर्वाद घेत दाखल केलेल्या योजनेच्या प्रस्तावाला आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी मंजुरीसाठी हिरवा सिग्नल दिल्यामुळे आज हा योग गोरगरिबांच्या सेवेकरिता माऊलीच्या भूमीत आला असून सुमारे पाच लाखापर्यंतचे मोफत उपचार आपण या योजनेच्या माध्यमातून देणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज, doctor Omprakash Shete, doctor S S Deepak, आमदार विठ्ठलराव लंघे, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रमुख उद्योजक प्रभाकरराव शिंदे यांनी लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी आपल्या भाषणातून शुभेच्छा दिल्या. आत्मदीप मेडिकल फाउंडेशनच्या विश्वस्त ॲडव्होकेट प्रियंका अविनाश काळे यांनी विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, वकील, डॉक्टर, शेतकरी, नातेवाईक, उपस्थित नागरिकांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आत्मदीप मेडिकल फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी हृदयरोगतज्ञ डॉक्टर अविनाश काळे, विश्वस्त डॉक्टर पार्थ मरकड, विश्वस्त दादासाहेब कोकणे, विश्वस्त ॲडव्होकेट सौ प्रियंका काळे, विश्वस्त विनोद ठाणगे यांनी विशेष प्रयत्न केले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.